नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2024च्या IMP चालू घडामोडी सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, यापूर्वी आपण 4 भाग बघितलेले आहेत. आजचा आपला हा 5वा भाग असणार आहे. 4 भाग म्हणजेच आपण 40 प्रश्न IMP police भरतीसाठी बघितलेले आहेत. आज 10 बघणार आहे आपण. त्यातला पहिला प्रश्न बघा, सीबीआयचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? सीबीआयचे संचालक म्हणून प्रवीण सूद यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे लक्षात असू देत, व्हेरी व्हेरी IMP, कारण आपण डिफेन्स क्षेत्राशी रिलेटेड असल्या कारणानं आपल्याला हे प्रश्न 100% विचारले जाऊ शकतात. ठीक आहे, बघा आजचा दुसरा प्रश्न, 42वा प्रश्न बघा, भारतातील पहिला AI आधारित चित्रपट कोणता? 100% प्रश्न येऊ शकतो असा हा प्रश्न आहे. इराह. इराह हा भारतातील पहिला AI आधारित चित्रपट आहे, हे लक्षात असू देत. ओके, त्याच्यानंतर 43वा प्रश्न, भारतातील सर्वात जास्त GI tag असलेल्या उत्पादनांमध्ये कोणत्या राज्याला अव्वल स्थान आहे किंवा कोणत्या राज्याने अव्वल स्थान मिळवलेलं आहे? तर उत्तर प्रदेश या राज्याने अव्वल स्थान मिळवलेलं आहे GI tag असलेल्या उत्पादनांमध्ये. Okay, very very IMP question. त्याच्यानंतर 44वा प्रश्न बघा, आजचा चौथा प्रश्न, G7 शिखर परिषद कोणत्या देशात होणार आहे? तर मित्रांनो इटली या देशामध्ये G7 परिषद होणार आहे. ओके, त्याच्यानंतर 45वा प्रश्न, लता मंगेश पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित केलेला आहे? तर आशा भोसले यांना सन्मानित केलेला आहे, लक्षात असू देत. त्यानंतर 46वा प्रश्न, रेमाल चक्रीवादळाचे नाव कोणत्या देशाने ठेवलेलं आहे? तर ओमान या देशानं रेमाल या चक्रीवादळाचं नाव ठेवलेलं आहे. Very very IMP question. Okay, त्याच्यानंतर 47वा प्रश्न अतिशय महत्वाचा राहणार आहे आपल्यासाठी, IPL 2024 मध्ये पर्पल कॅप कोणी जिंकली? तर मित्रांनो IPL 2024 मध्ये पर्पल कॅप जिंकलेली आहे हर्षल पटेलने. ओके, हर्षल पटेलने पर्पल कॅप, तर विराट कोहलीने ऑरेंज कॅप जिंकलेली आहे आणि विजेता संघ ठरलेला आहे KKR, हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे IPL 2024 मध्ये. ओके, त्याच्यानंतर 48वा प्रश्न बघा, 2024च्या जगातील सर्वात श्रीमंत शहरांमध्ये मुंबईचा क्रमांक कितवा लागतो? तर जगातील सर्वात श्रीमंत शहरांमध्ये मुंबईचा 24वा क्रमांक लागतो. आता महाराष्ट्रातूनच असल्या कारणाने हा प्रश्न आपल्यासाठी अतिशय महत्वाचा असणार आहे. 49वा प्रश्न बघा, त्याच्या पुढे व्हेरी व्हेरी IMP question, जगातील सर्वात मोठे विमानतळ, जगातील सर्वात मोठे विमानतळ अल मकतूम आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणते शहर बांधत आहे? तर दुबई हे या प्रश्नाचं उत्तर आहे. व्हेरी व्हेरी IMP question, हा विचारला जाऊ शकतो प्रश्न. जसं क्रिकेटच्या बाबतीत जर आपण बघितलं तर जगातील सर्वात मोठं स्टेडियम हे नरेंद्र मोदी स्टेडियम आहे. ओके, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे पॅरलली.
50वा प्रश्न बघा, व्हेरी व्हेरी IMP हा सुद्धा. कोणत्या राज्यात बटाटा महोत्सव साजरा करण्यात आला? तर नागालँड या राज्यामध्ये बटाटा महोत्सव साजरा करण्यात आला. तर मित्रांनो, असेच नवनवीन प्रश्न मिळवण्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि ऑनलाईन पद्धतीने जर तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर आपलं जे ऍप्लिकेशन आहे ते तुम्ही नक्की डाउनलोड करा. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि कमेंटमध्ये मिळून जाईल. ओके, संपूर्ण पोलीस भरतीचे 293 व्हिडिओ तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतील. सोबतच PDF असतील किंवा ज्या काही आपल्या टेस्ट सिरीज आहेत त्या टेस्ट सिरीज सुद्धा तिथं तुम्हाला उपलब्ध आहे. नक्की तुम्ही डाउनलोड करा आणि बघू शकता. ठीक आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. आजचा व्हिडिओ करंट अफेअर्सचा तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर सुद्धा करा. ठीक आहे, धन्यवाद.